आपल्या महाराष्ट्रातल्या हस्तकलेच्या वस्तू या कलात्मक म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. नाशिकमधल्या येवल्यातल्या दिव्यांग विणकरांनी श्री रामप्रभूंच्या चरणी अर्पण करण्यासाठी महावस्त्र अर्थात पैठणी तयार केली. त्याचप्रमाणे नागपूरमधल्या विणकर आघाडीच्या वतीनं हातमागावर जवळपास 3 ते 4 हजार नागरिकांनी एक सुंदर असं वस्त्र निर्माण केलं. बघूया या उपक्रमांविषयी.
श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे अवघा देश राममय झाला आहे. पैठणी विणकामासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या येवला इथल्या कापसे फाउंडेशन दिव्यांग पैठणी कला केंद्रातल्या दिव्यांग विणकरांनी श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यासाठी रेशीम वस्त्र विणलं आहे. दिव्यांग पैठणी कला केंद्रातल्या सुमारे 250 ते 300 विणकरांनी राम, लक्ष्मण, हनुमान यांच्यासाठी रेशमी पितांबर शेला वस्त्र आणि सीतेसाठी सोन्या चांदीच्या जरीचा वापर असलेलं वस्त्र तयार केलं आहे.
आता इथे आमची 25 जणांची टीम काम करते. हे 3-4 महिन्यापासून चालू आहे, तसं तर 6 महिन्यापासून चालू आहे आमचं हे सगळं काम. जसं हातमाग बनवण्यापासून तर हे कलर केले आम्ही, तर हे नॅचरल पद्धतीने केले. जसं फुलांची पावडर बनवली, फुलं गोळा करून आमची गौशाळा आहे साईडला, तिकडे आम्ही फुलं लावले, झेंडूचे अलग अलग प्रकारचे फुले लावले आणि त्याची पावडर बनवली आणि त्या पावडर चंदन पावडर करून हे आम्ही कलर केला आहे. आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे सोन्याचा जर वापरलेला आहे. तर आमचे 10 ते 12 असे वस्त्र तयार झालेले आहे आणि आम्ही ते प्रभू रामचंद्राच्या चरणी दिलेले काही आणि आता थोडे राहिलेले ते देणार आहे.
या कला केंद्रात असलेल्या दिव्यांगांनी रात्रंदिवस लाकडी हातमागावर विणकाम करत हे वस्त्र विणलं असून विणकाम करताना हातमागाशिवाय अन्य कुठल्याही यंत्राचा वापर केलेला नाही. ज्या विणकरांना पायात असलेल्या व्यंगामुळे सक्षमपणे हातमागावर प्रत्यक्ष काम करता येत नाही, अशा दिव्यांगांनी रेशीम धागा तयार करणं, तो रंगवणं यासारख्या विणकामाच्या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. अयोध्येतल्या राम मंदिरातल्या मूर्तीसाठी देण्यात येणारे विविध प्रकारची वस्त्र निर्माण करताना वापरण्यात येणाऱ्या रेशीम धागे पूर्णपणे फुलांच्या पानांच्या निसर्गातच रंगवलेले आहेत. ज्या कापशे फाउंडेशनच्या माध्यमातून दिव्यांग पैठणी कलाकेंद्र चालवलं जातं, त्यांची गोशाळाही आहे. या गोशाळेतून निर्माण होणाऱ्या खतांचा वापर करून विविध प्रकारच्या फुलझाडांची लागवड करण्यात आली आहे. या फुलांच्या पाकळ्या सुकून त्यापासून बनवलेले रंग वस्त्रांच्या रेशमांसाठी वापरण्यात आले आहेत.
तर भगवंताचा जो पहिला दिवा तिथं लावला जाईल, जेव्हा प्रभू विराजमान होतील, तो आमच्या तुपाचा लागावा किंवा विश्वाला जो प्रसाद दिला जाईल, तो प्रसाद बनवला जाईल, त्यातही अहिल्या गोशाळेचा तूप वापरावं. आम्ही जे सुवर्णजडित वस्त्र जे तयार केलेलं आहे ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याच्यामध्ये असंख्य अनाथ, अपंग आणि आदिवासी ह्या लोकांचे आणि इतरही परिसरातले हजारो हात त्याच्यात लागलेले आहेत. ते 100% हातमागावर विणलेलं आहे, 100% नॅचरल आहे.
अशा वस्त्रानेच भगवंताचं सत्कार व्हावा किंवा ते वस्त्र त्यांना वापरण्यात यावे अशी आमची मनापासून इच्छा आहे.
या पैठणी कला केंद्रात रामवस्त्राचे विणकाम सुरू असताना देशाच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर अगदी परदेशातूनही भाविक येऊन कला केंद्रातल्या कारागिरांच्या मार्गदर्शनाखाली हातमागावर रामवस्त्रातील किमान एक एक धागा विणला आहे.
सौभाग्याची गोष्ट आहे की जी आम्हाला कापसे पैठणी या उद्योग समूहामार्फत हा आमचाही तिथपर्यंत एक धागा त्यात विणला गेला या महावस्त्रामध्ये, तर तो आम्ही प्रत्यक्ष अनुभवला.
दिव्यांगांना विणलेलं हे रामवस्त्र रामभक्तीचं एक अनोखं उदाहरण आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल वैद्य, नाशिक.
नागपुरात श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी भारतीय जनता पक्ष विणकर आघाडीच्या वतीनं हातमागावर प्रभू श्री रामांसाठी वस्त्र तयार करण्यात आलं. प्रभू श्री रामांना अर्पण केलेल्या या वस्त्राला सुमारे 3 ते 4 हजार नागरिकांचा हातभार लागला.
एक एक धागा प्रभू श्रीरामासाठी. सध्या सर्वत्र वातावरण राममय आहे. प्रभू श्रीरामासाठी विणकर आघाडीतर्फेही काही जावं म्हणून हा उपक्रम लावण्यात आलेला आहे. इथे असंख्य लोकांनी नोंदणी करून दोन दोन धागे प्रभू श्रीरामासाठी विणलेले आहेत.
सर्वधर्म समभाव याप्रमाणे सर्व धर्माच्या आणि जातीतल्या नागरिकांनी पुढे येऊन हे वस्त्र विणण्यास मदत केली. 2 हातमागावर या वस्त्राची निर्मिती झाली असून एका हातमागावर 14 मीटर तर दुसऱ्या हातमागावर 28 मीटर वस्त्र तयार करण्यात आलं. यातलं एक वस्त्र नागपुरातल्या पोद्दारेश्वर राम मंदिराला तर दुसरं वस्त्र अयोध्येतल्या रामलल्लांच्या मंदिराला पाठवण्यात आलं.
रघुकुल के राजा धर्मात्मा, चक्रवर्ती दशरथ पुण्यात्मा, संतति है तो यज्ञ करवाया, भरत शत्रुघ्न लक्ष्मण रामा.
रोचक प्रस्तुति रंग, एक एक निराई, तिनके संग चले दो भाई.